नमस्कार मित्रांनो, 97 कुळीच्या या तिसऱ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे, तिसऱ्या भागात आपलं स्वागत आहे. ज्यांना ज्यांना भारत क्षत्रिय पद्धतीने चालवायचा आहे, आणि क्षत्रिय पद्धतीने म्हणजे काय, तर न्याय, स्वातंत्र्य आणि समता सर्वांसाठी, कुणा एका विशिष्ट जातीसाठी नाही, धर्मासाठी नाही, कुठल्याही प्रांतासाठी नाही, सगळ्यांसाठी, अशा लोकांचं या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि ते आपल्याकडे झालं नाही आहे. आपल्याकडे इंग्रजांनी मुस्लिम आणि मराठी यांच्याकडनं सत्ता घेतली, त्यांना डावललं आणि त्यांनाच नाही तर संपूर्ण शेतकरी वर्गाला, मग त्यात रजपूत आले, जाट आले, यादव आले, सगळेच, त्यांना सगळ्यांना डावलून त्यांनी ठराविक जातींना निवडलं. विशेषतः त्या जाती होत्या ब्राह्मण, बनिया आणि पारशी. आणि CKP अर्थातच त्यात होते, पण CKP हे नेहमीच राज्यकारभार सांभाळणारे लोक होते, त्यामुळे इंग्रजांनी त्यांना निवडलं याच्यात विशेष काही नाही. पण उरलेल्या या तीन जातींना त्यांनी प्राधान्य दिलं आणि त्यांना त्यांनी पुढे आणलं. तोच क्लास पुढे आपला भारतातला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह क्लास बनला आहे. आणि तो class, because it is literally caste wise आहे सत्ता, त्यामुळे तो भ्रष्ट झालेला आहे. तर तो भ्रष्टाचार हा आज आपल्या भारतातली सर्वात मोठी समस्या आहे. इतर जाती किंवा क्षत्रिय विचार हा त्यातनं मागे पडलेला आहे आणि तो विचार सुदृढ करणं हे आपल्या ब्लॉगचं मुख्य उद्देश आहे. तर मागच्या वेळी आपण पाहिलं की तीन गोष्टी, की कसं लाच, भिक्षा आणि भ्रष्टाचार हे आपले खरे शत्रू आहेत. यावेळी आपण आणि त्याबद्दल मी तुम्हाला तीन स्टोरीज सांगितल्या आहेत. तुम्हाला ज्यांना बघायचं त्यांनी जरूर भाग नंबर 2 बघा. त्यातल्या तीन स्टोरीज, चंगेज खान, इंग्लंडचा आठवा हेनरी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर केलेली स्वारी, या तीन गोष्टी कशा चपखल बसतात हे आपल्या लक्षात येईल की हे तीन कसे आपले शत्रू आहेत. लाच घेणारा कारकून, अंधश्रद्धा पसरवणारा धर्मगुरू आणि तिसरी गोष्ट देशाच्या विरुद्ध शत्रूला सहाय्य करणारा किंवा भ्रष्टाचार आणि घोटाळे करून तुमचा देश पोखरणारा व्यापारी, हे तिन्ही आपले शत्रू आहेत. पण प्रश्न असा आहे की मग how about things like Pakistan, हो का नाही, की टेररिझम वगैरे या गोष्टींचं कसं आहे? तर मी थोडक्यात सांगतो, अगदी जास्त प्रस्तावना न लावता, की terrorism is a geopolitical phenomena. What does that mean? It means की there is somebody who is interested in destabilizing your country आणि it could very well be Pakistan. Okay, so Pakistan नाही असं मी म्हणत नाही, पण पाकिस्तान अख्खा देश तुमचा शत्रू आहे म्हणण्यापेक्षा असं म्हणा की काही लोक की जे पाकिस्तानाची सत्ता त्यांच्या हातात आहे ते तुमचा देश डिस्टॅबिलाइज करतायत. तर पाकिस्तान तुमचा देश डिस्टॅबिलाइज करतोय आणि पाकिस्तानशी डील करणं हे तुम्हाला सहज शक्य आहे, कारण भारत आपला 10 पट मोठा देश आहे आणि तरी ते आपल्याला का जमलं नाही इतकी वर्ष, आणि अजूनही का जमत नाही? आता मोदी साहेब पण येऊन 10-11 वर्ष झालेली आहेत. तर माझ्या मते वल्गना आणि घोषणा खूप होतात. भारतातला जो हा सत्ताधारी वर्ग आहे, मी तुम्हाला जे मगाशी म्हणलं, it doesn't matter Congress का भाजप, तो वर्ग तोच राहिलेला आहे. 2014 नंतर तोच वर्ग राहिलेला आहे. फक्त आता त्यांनी हिंदुत्वाचं नाव आणि जप चालू केलेलं आहे, इतकाच काय तो फरक आहे.
आणि त्या वर्गाला सत्तेत राहण्यासाठी तुम्हाला पाकिस्तानचा कायम बागलबुवा दाखवायला लागतो. कारण तुम्हाला जर पकडायचं असेल तर बरोबर त्या टेररिस्टला पकडलं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, त्यांचे ग्रुप्स उद्ध्वस्त केले पाहिजेत, त्यांची नावं पब्लिश केली पाहिजेत, त्यांचे कनेक्शन्स पब्लिश केले पाहिजेत, त्यांना पैसा कोण पुरवतं हे बघितलं पाहिजे. तर पाकिस्तानचं काय झालंय, पाकिस्तान हा स्वतःच अमेरिकेने पाकिस्तानचा भरपूर वापर करून घेतला अफगाणिस्तानमध्ये. मग अफगाणिस्तानमध्ये जे धार्मिक त्यांनी युद्ध केलं त्याचंच पाकिस्तानवरती निगेटिव्ह परिणाम होऊन पाकिस्तान हा आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेला देश मागच्या 30-40 वर्षात अगदी खाली खाली गेलेला आहे. 1990च्या सुमारास पाकिस्तान भारताच्या पुढे होता दरडोई उत्पन्नात, पण तो आता प्रचंड मागे पडत चाललेला आहे. इतकंच नाही, त्यांची आता आर्थिक स्थिती खिळखिळी झालेली आहे. अशामध्ये भारतात त्यांना काही उद्योग करायला त्यांच्याकडे पैसा कुठून येईल हे तुम्ही विचार केला पाहिजे ना, की त्यांना कोण पैसा पुरवतं, कसा पैसा पुरवतं. तर म्हणून पाकिस्तान शत्रू आहे का? तर हा, पाकिस्तान शत्रूसारख्या कारवाया करतं, पण नेहमी if you really want to keep our India safe, तर you have to go one step deeper. नुसतंच पाकिस्तानला धोपटून राजकारणासाठी तुम्हाला तुमचे कुठल्या निवडणुका आल्या म्हणून मतं मिळवणं हा तर फार जुना फॉर्म्युला झाला. आणि तो फॉर्म्युला ज्यांना वापरायचा त्यांना वापरू देत, पण आपल्या ब्लॉगचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी मी सांगतो की क्षत्रिय वृत्तीने विचार करा, राजासारखा विचार करा. तुम्ही जर तुमच्याकडे सत्ता असली असती तुम्ही काय केलं असलं असतं? हां, तुम्ही जाऊन असं काय अतिरेकी, हो 4 अतिरेकी आले, त्यांनी 23 लोक मारले, चला पाकिस्तानवरती 10-12 बावून टाकू, हे this is nonsense. By the way, तुमच्या माहितीसाठी सांगतो, भारत काय किंवा पाकिस्तान काय, युद्ध सामग्रीच्या बाबतीत दोन्हीही देश स्वयंपूर्ण नाही आहेत. दोन्हीही देश युद्ध सुरू झालं अक्षरशः 3 महिन्यात त्यांचा दारुगोळा संपतो. आजही घमासानचं युद्ध त्यांनी केलं एकमेकांशी, त्यांचे सगळा दारुगोळा संपून जातो, पुन्हा तो रिप्लेनिश करायला लागतो. तर तो रिप्लेनिश होण्यासाठी जी इंडस्ट्री मागे लागते ती इंडस्ट्री आपल्याकडे नाही आहे, आपल्याकडे ती परंपराच नाही. कारण ब्रिटिशांनी तुमची शस्त्र, तुम्हाला साधं बंदुका नाही घरामध्ये बाळगता येत. ब्रिटिशांनी ते सांगितलंय की नाही, तुम्ही बंदुका बाळगायच्या नाहीत, तुम्ही 6 इंचापेक्षा मोठा चाकू बाळगायचा नाही. म्हणजे तुम्ही फक्त लिंबू कापण्या इतपत तुमच्याकडे सुरी आहे, तुमच्याकडे कोणाचं डोकं उडवण्या इतपत सुद्धा काही तलवार नाही आहे, ती फक्त शिखांना परवानगी आहे, बाकीच्यांनी काय करायचं? तर आपल्याकडे ती क्षत्रिय परंपरा नाही आहे, आपल्याकडे लढण्याची वृत्ती त्यांनी मारून टाकली ब्रिटिशांनी, आणि त्यामुळे आपल्याकडे तसे ते सामग्री ते करणारे हे कारखानेच झाले नाही. आता करतात, आता अंबानीला सांगतात तू कर, तो अंबानीला तर कशाचा अनुभव नसला तरी तो रस्ते बांधू शकतो, तो सगळे डिफेन्स करू शकतो, सगळं करू शकतो, पण जगताप लोक नाही करू शकत. हे आपल्या देशाचं तत्व आहे, म्हणून का नाही की जगताप, जाधव, निंबाळकर तुमच्या नावाने सैन्यामध्ये पलटण आहे, पण तुम्ही हे असलं नाही करू शकत, तुम्ही डिफेन्सचे कारखाने चालू शकत नाही, हे ते आपल्याला सांगतात. Okay, you really have to understand that. And same goes with not just Jagtap, Jadhav, Joshi कुलकर्णींनी पण हेच लक्षात ठेवावं. तुमची ती लायकी नाहीये हे त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. ते तुम्ही आज भले RSSच्या नावाने तुम्हाला वाटत असेल की हिंदुत्ववादी सरकार आले, देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आमचा मुख्यमंत्री, it's absolute nonsense. म्हणजे तुमची डोकी जरा तपासा की सत्ता ही मराठी माणसाकडे अजूनही नाहीये, ती कधीच नसणार आहे, तुमच्या हिंदुत्वामुळे पण येणार नाहीये. सत्ता ही त्या ब्रिटिशांनी जो क्लास निर्माण केला त्यांचा फेवरेबल, त्याच्यात बाय the way Marathi ब्राह्मण नव्हते त्यांच्या केलेल्या क्लासमध्ये. चिपळूणकर वगैरे शैक्षणिकदृष्ट्या त्यांनी हे घेतलं, थोडेफार एखाद दुसरे बॅरिस्टर झाले गोखले, पण त्या व्यतिरिक्त मराठी माणसाकडे सत्ता नव्हती आणि आजही नाहीये. आज हिंदुत्वामुळे या थोडंफार तुम्हाला नरवणे अमुक तमुक जनरल दिसत आहेत, स्टील not, लक्षात घ्या, अजूनही ती सत्ता आपल्याकडे नाहीये. ती सत्ता आता तुम्ही ती दिली आहे, त्याच्या नाड्या त्या RSSच्या मार्फत तुम्ही दुसऱ्यांच्या हातात देताय. असो, तर प्रश्न असा आहे, तर भारतामध्ये ही ह्या वर्गाने ती कधी ती सामग्री डेव्हलप होऊनच दिली नाही. त्यांना नुसतं भ्रष्टाचार करायचा आहे, त्यांना बाहेरच्या लोकांचे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे, बाहेरचे राफायल आणायचे, हे आणायचे, ते आणायचे, त्याच्यात कमिशन काढायचं. हे लेनदेनवाले लोक सगळे, लेनदेनचा व्यवहार करणारे लोक, हो का नाही? त्याच्यामध्ये इतकं कमिशन काढणे एवढीच त्यांची अक्कल, त्या व्यतिरिक्त त्यांना अक्कल नाही. तर <clears throat> त्यामुळे पाकिस्तानला आपण किरकोळीत सांभाळू शकतो, भारत किरकोळीत आपण त्यांना आटोक्यात आणू शकतो. आणि आटोक्यात आणण्याची तशी आता ॲक्च्युली इतकी गरज नाही आहे, कारण आता 30 वर्षात ते स्वतः उद्ध्वस्त झाले, ते त्यांची डोकी ठिकाणावर आलेली आहेत. You have no idea की पाकिस्तानी लोकांचं तुम्ही शांतपणे बसून ऐका, त्यांचे जे राज्यकर्ते आहेत ते आर फ्रस्ट्रेटेड की आपला देश, त्यांच्या लक्षात आले की आपला देश चुकीच्या मार्गावर गेलेला आहे आणि त्याला सुधारायचं आहे. तर अशा वेळी भारताने जे खरे अतिरेकी आहेत, जे भारताच्या विरुद्ध काम करतात, त्यांना पकडणं, त्यांचा पूर्ण तपास करणं, भले पाकिस्तानचं त्यासाठी सहकार्य घ्या ना, ते करतील तुम्हाला सहकार्य, पण ते सहकार्य केलं पाहिजे, त्यांचं मागितलं पाहिजे आणि तो उद्देश पाहिजे. निवडणुका जिंकणं हा जर तुमचा उद्देश असेल तर संपलं. तो पाकिस्तान नाही, शत्रू तुम्ही आहात. तुम्ही आपला देश वाईट मार्गावर नेता आहात आणि तुम्ही त्या सैन्याचा आपल्या स्वतःच्या प्रतिमेसाठी उपयोग करत आहात, हे माझं स्पष्ट मत आहे. तर Pakistan, as I said to you, Pakistan, it's never wise to say Pakistan अख्खा देश शत्रू आहे. Okay, let's say you want to define your enemy, तुम्ही असं कधीही म्हणू शकत नाही ना की अख्खा देश शत्रू आहे. You really have to pinpoint की पाकिस्तानमधलं काय, जैश ए मोहम्मद आमचा शत्रू आहे. ओके, लष्कर ए तय्यबा आमचा शत्रू आहे, त्यांना पैसे पुरवणारे अमुक तमुक डेव्हिड हेडली, अमेरिकेतला कोण डेव्हिड हेडली होता, ओके, इथं वॉशिंग्टनवरच राहतो, तर वॉशिंग्टन तो अमेरिकेने भारतात कधीही ताब्यात दिला नाही, भारताने त्याची चौकशी सुद्धा केली नाही. जे डेव्हिड हेडलीला कोणी पैसे दिले? तर अशा प्रश्न विचारले पाहिजेत ना, मुळाशी गेलं पाहिजे. कुठलीही समस्या सोडवायची असेल तर समस्येच्या मुळाशी जायचं असतं.
ते हे आपण करत नाही, कारण आपल्याकडे हे तथाकथित राष्ट्रप्रेमी हिंदुत्ववादी लोक जे आहेत आणि त्यांच्या आधी हे पुन्हा तोच तो इंग्रजांचाच ब्राह्मण बनिया वर्ग, तोच आता हिंदुत्ववादी वर्ग बनलेला आहे आणि तोच पुन्हा त्यांचं तेच लाच, भिक्षा, भ्रष्टाचार आणि त्याला आता फक्त गुन्हेगारीची जोड आलेली आहे. एवढाच फक्त फरक झालेला आहे, बाकी काहीही फरक नाही आहे. पण पुन्हा एकदा मी सांगतो, ज्यांना तुम्हाला चांगल्या पद्धतीचं देश सुरक्षित चालवायचा आहे, संपन्न करायचा आहे, there is no other way other than to run it the way we ran Maharashtra between 50s and 80s and 90s. Okay, की 50-60 ते 90च्या दरम्यान महाराष्ट्र ज्या पद्धतीने आपण चालवला की झपाटून आपण तळागाळापर्यंत पैसा कसा पोचेल, सहकारी बँकांचं जाळं खेड्यापाडे पोचवणं, रस्त्यांचं जाळं खेड्यापाडे पोचवणं, इंडस्ट्रीयल इस्टेट्स निर्माण करणं, शैक्षणिक संस्था निर्माण करणं, वेगवेगळ्या ठिकाणी चांगली माणसं नेमणं, त्या पद्धतीने धोरणं आखणं, सगळ्या जातीच्या लोकांना कसा वाव मिळेल, जमिनीचं रिडिस्ट्रीब्युशन. हा विनोबा भावे महाराष्ट्रातलं नाव आहे की त्यांनी ते अख्ख्या भारतभर केलं. महाराष्ट्राने ठीकठाक चांगलंच केलं. महाराष्ट्र, बंगाल दोन ठिकाणी चांगलं झालं जमिनीचं आणि केरळमध्ये चांगलं झालं. तर हे लक्षात घ्या की इकडे आपला फोकस असायला हवा. आणि तर पाकिस्तानला धोपटणं बंद करायला हवं. आणि we really have to focus on the specific people की जे या कारवाया करतात आणि त्यांना कोण पैसे पुरवतं, कुठून शस्त्र येतात, हे केलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि मग एकदा आपण जर security सांभाळली ना, तर security सांभाळल्यानंतर, देश सुरक्षित केल्यानंतर पुढचा मुद्दा असतो की देश समृद्ध कसा करायचा. आणि मग देश समृद्ध करण्याचा आता म्हणजे काल परवाची आपण बातमी वाचली असेल की भारताने जपानला मागे टाकलं. तर पुन्हा तेच, त्याच्याबद्दल आता थोडक्यात बोलतो की भारताने जपानला मागे टाकलं हे तितकंसं खरं नाही आहे. जपान मागे येतोय. जपान 5 ट्रिलियन अर्थव्यवस्था असलेला देश, 3 वर्षापूर्वी त्यांची 5 ट्रिलियन होती. इनफॅक्ट 25 वर्षापूर्वी पण 5 ट्रिलियनच होतं. जपान मागचे 25 वर्ष झालं तो सपाट आहे, त्यांची प्रगती विशेष नाही आहे. पण मागच्या 3 वर्षात आता मात्र जपान खाली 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 येत चाललेला आहे. मागच्या 3 वर्षात 5 वरनं 4.1 ट्रिलियनवर यावर्षी येतोय, म्हणून भारत त्यांना ओव्हरटेक करतोय. आपण 5 ट्रिलियन नाही झालो. तर हे फार काय म्हणायचं त्याला, हे फार आश्वासक चित्र नाहीये की मोदींच्या काळात भारताची आर्थिक प्रगती खूपच मंदावलेली आहे. हे लोक तुम्हाला सांगत नाहीत, पण मी तुम्हाला आकडे सांगतो ना, तुम्ही स्वतःच विचार करा की मनमोहन यांच्या 10 वर्षांच्या काळात 2004 ते 2014 भारताची अर्थव्यवस्था तिप्पट झाली. 690 अब्ज वरनं 2 ट्रिलियन डॉलर्स, म्हणजे 2000 अब्ज, 690 ते 2000 अब्ज इतकी झाली, म्हणजे ऑलमोस्ट तिप्पट झाली. तीच गोष्ट पर कॅपिटा इन्कमची, की माणसांचं दरडोई उत्पन्न जे असतं ते दरडोई उत्पन्न भारताचं 1,500 झालं. अंदाजे तसंच काहीतरी 600 650च्या आसपास असेल, तिथनं ते 1,500 झालं, म्हणजे अडीच पट झालं त्या काळात. ठीक आहे. मोदींच्या काळात काय झालं? मोदींच्या काळात त्या 2 ट्रिलियनचे 4 पण नाही झाले 10 वर्षात, 3.6 वर येऊन थांबलं होतं आणि आता यावर्षी ते तुम्हाला एकदम 4.1 म्हणतायत. तर 500 बिलियन डॉलर्स कुठनं येणार आहेत? तर मी तुम्हाला सांगतो की हे जे आकडेवारी सगळ्या आंतरराष्ट्रीय संस्था ज्या आहेत ना, त्या सगळ्या या समहाव दरवर्षी ते एक रोजी पिक्चर सांगतात भारताला, ओ भारत वेगाने प्रगती करतोय, भारत वेगाने प्रगती करतोय, पण तुम्हाला ते दिसत नाही. तुम्हाला ते का दिसत नाही? कारण तो प्रचार आहे की करतोय म्हणजे भविष्यात होणार आहे, आत्ता झालाय असं नाही. आता हा जो आकडा आहे 4.1चा, मी तुम्हाला गॅरंटीड सांगतोय, by the end of 2025 किंवा जेव्हा कधी खरे आकडे पब्लिश होतील, तुमच्या लक्षात येईल कदाचित भारत 4 ट्रिलियन सुद्धा झाला नसेल. I am very sorry to disappoint you, पण keep that in mind, keep that in mind की India may not even hit $4 trillion. You just don't know. हे आकड्यांवर माझा विश्वास नाही, कारण हे आकडे तुम्ही एक लक्षात घ्या, the whole world, it's all geopolitics, की why would people give you real information, खरी इन्फॉर्मेशन? आणि बाकी हे आपलं सध्याचं जे सरकार आहे त्याच्यावर तर माझा काडीचा विश्वास नाही आहे की ते खरी इन्फॉर्मेशन कधी त्यांनी इन्फॉर्मेशन पब्लिश करणंच बंद केलं की खरा इन्फ्लेशन डेटा किती आहे, खरं अनएम्प्लॉयमेंट किती आहे. They just have stopped giving all the information. त्यांचे त्यांचे काय पोपट चॅनल्स जे आहेत ते गोमूत्र चॅनल, मी त्यांना गोमूत्र चॅनल म्हणतो, सगळे गोमूत्र आणि पोपट चॅनल्स हे काय बोलतील ते सगळे तुम्हाला सांगता येतं. म्हणून आपण ह्या ब्लॉग चालवतोय बाय the way. तर कमिंग बॅक टू जपान, की खरंच मग जपानला आपण मागे टाकले का? तर you just don't know, maybe we will, पण that is त्यात आपलं जास्त हे नाही आहे, काय म्हणायचं त्याला, योगदान. आपण खूप वेगाने नाही वाढते, जपान मागे येतोय फास्ट आणि अशा पद्धतीने आपण त्यांना मागे टाकतोय. पण भारताला जर प्रगती करायची असेल तर खरोखरच म्हणजे आर्थिक प्रगतीच हाच खरी प्रगती ही आर्थिक प्रगती असते. कारण पैसा आला ना की त्यातनं तुम्ही तुमचं भारी भारी विमानं बांधा, भारी भारी जहाजं बांधू शकता, भारी भारी रस्ते, मोठमोठे रस्ते बांधू शकता, लोकांचं हो का नाही, सगळंच तुमच्या देशाची अख्खी जी प्रगती आहे ती पैशावर आधारित आहे. तो पैसा कसा निर्माण होईल समाजात हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मनमोहन सिंगांच्या काळात जी तिप्पट प्रगती झाली ना, तशी दर 10 वर्षांनी तिप्पट आपलं राष्ट्रीय उत्पन्न झालं पाहिजे.
तर ते त्याच्यावर फोकस पाहिजे. पण मोदींच्या काळात ते दुप्पटच होतंय, हे मी पुन्हा एकदा सांगतो. इतकंच नाही, ते दुप्पट होतंय आणि फक्त ठराविक लोकांना जाते. मोठमोठे रस्ते बांधतायत, मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट्स या अंबानी, अडाणी या सगळ्या यांच्या मित्रांना देत आहेत आणि ते सगळे तिथं गळतायत. पाऊस पडला की हे गळायला लागलं, ते गळायला लागलं, मेट्रो गळायला लागली, एअरपोर्ट गळायला लागला. हा काय प्रकार आहे? रस्ते पडतायत. केरळमध्ये रस्ता पडला, अडाणीला कुठलं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, त्यांनी ते सब कॉन्ट्रॅक्ट केलं. म्हणजे त्याला 4 रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट दिले की तो सब कॉन्ट्रॅक्ट करून खालच्या माणसाला ते 2 किंवा 2.5 रुपयाला देतो आणि स्वतः 1-1.5 डॉलर खिशात घालतो. काम काही नाही, काम तो माणूस खालचा करणार, तर हा सब कॉन्ट्रॅक्ट करणार. लक्षात घ्या, ही पुन्हा ह्याला हीच ती बनिया पद्धत ज्याला मी म्हणतो की हे अख्खा देश असाच ते पोखरतात की ते व्हॅल्यू काहीच ऍड करत नाहीत, ते जस्ट कमिशन खातात इकडं तिकडं. And that's really a problematic thing. आणि म्हणून तुम्ही सामान्य माणूस जो आहे भारतातला की जो इंग्रजांनी डावलला, संपूर्ण शेतकरी वर्ग, सगळे मुस्लिम, सगळे मराठे, सगळे राजपूत, हा जो डावललेला वर्ग आहे, बाकी दलित आणि ओबीसी तर सोडूनच द्या, ते तर कधी हिशोबातच नव्हते. तर इलेक्शनसाठी म्हणून त्यांचा वापर सध्या करून घेतला जातो. पण are they rich? Do they have money? Do they have economic power? Dalit, OBC, आदिवासी, महिला नाही, नाहीये, हो का नाही? मग राहता राहिलं कोण? जर सगळे शेतकरी गेले, सगळे दलित ओबीसी गेले, सगळ्या महिला गेल्या, आदिवासी गेले, राहता राहिले कोण? हो का नाही? It's really, we are talking about a very tiny tiny part of India and that part is very happy with Hindutva आणि सगळं काय जे चाललेलं आहे. पण असो, आपलं लक्ष कशावर पाहिजे की दर 10 वर्षांनी इकॉनॉमी तिप्पट झाली पाहिजे आणि हे शक्य आहे, ॲब्सोल्युटली शक्य आहे. तर कसं ते maybe we'll talk next time. पण आत्ता मी त्याची फक्त थोडक्यात एक उजळणी करून देतो की मुख्य कसं होतं की कुठलंही जे साम्राज्य आहे, how does it come into being? The the तुम्ही America बघा, तुम्ही ऑटोमन साम्राज्य, ऑटोमन साम्राज्य म्हणजे टर्कीमधलं साम्राज्य, ओके. तुम्ही ब्रिटिशांचं साम्राज्य बघा, तर त्या सगळ्यांचं सूत्र काय होतं की they govern, they don't destroy. भले ते दुसऱ्या लोकांना जरी अंकित केलं ना, ते डिस्ट्रॉय कधी करतात की जे अंकित नाही करतायत. If you cannot control something, you destroy it. Okay, that's really very important principle to remember की तुम्हाला जर एखादी गोष्ट तुमच्या ताब्यात नाही आली तर मात्र तुम्ही ते उद्ध्वस्त करायची. हे जागतिक राजकारणातलं तत्व आहे. हे तुमचं आमचं सोमवार पेठ, मंगळवार पेठ तिथलं तत्व नका पकडू. This is really at a very international level between two countries की if you really cannot control a country, you destroy it. आणि many times that's exactly what then happens, especially America किंवा हे जे आहेत. पण मग एकदा जर तुम्ही त्यांना कंट्रोल केलं ना, उदाहरणार्थ America जपानला चांगलंच त्यांनी कंट्रोल केलं, जर्मनीला कंट्रोल केलं अमेरिकेने, मग त्यांनी त्यांची भरभराट होऊन दिली की ठीक आहे, you guys can go ahead. आणि that's a wise thing to do, कारण you don't want to create enemies ना. तर हे जे सूत्र आहे अमेरिकेचं किंवा ब्रिटनचं किंवा इव्हन टर्की, ऑटोमन साम्राज्य, तिथे सगळीकडे मग ते हे करताना ते काय करतात, हे कसं शक्य होतं, कसं तुम्ही जपान कंट्रोल करता, कसं जर्मनी कंट्रोल करता?
The way is really mind bogglingly simple. What they do is they accommodate German people into their own country. की अमेरिकेत जर्मन लोक आहेत, अमेरिकेत जॅपनीज लोक आहेत, अमेरिकेत टर्किश लोक आहेत. टर्कीचं ज्यावेळी साम्राज्य होतं, टर्किश साम्राज्यामध्ये जे ख्रिश्चन होते, टर्किश साम्राज्यामध्ये ज्युईश लोक होते. तर you want all those people with you and then you use those same people to deal with Japan because they know how Japan works, they know how Germany works. आलं ना लक्षात? आणि आत्ता अक्षरशः America असं करतं आणि there is nothing wrong in it. That's exactly what every country should do. त्याच्यात काहीही चूक नाही आहे. आणि मग महाराष्ट्रामध्ये मग आपण तेच केलं पाहिजे ना, की पहिली गोष्ट आपण आपलं राज्य ताब्यात घेतलं पाहिजे महाराष्ट्राचं. हे सगळे जे मतिमंद लोक अक्षरशः मंत्री संत्री सगळे झालेले आहेत, अक्षरशः मला अतिशय चीड येते या सगळ्यांची. खोके बहादर सगळे, म्हणजे अडाणचूट लोक आहेत, गुंड लोक आहेत. ह्यांच्या ताब्यात तुम्ही राज्य देता, कसं काय राज्य तुमच्या मराठी माणसाच्या हातात राहील? मराठी माणसांनी, स्वच्छ माणसांनी पहिली गोष्ट राज्य आपल्या हातात घेतलं पाहिजे, स्वच्छ चालवलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये बंगाली, तामिळ, महाराष्ट्रामध्ये अनेक पद्धतीचे लोक जे येतात सगळ्यांना अकोमोडेट केलं पाहिजे. त्यांना शिकवलं पाहिजे की अरे राज्य असं चालवतात. हे आपण आपल्या राज्यात पहिलं केलं पाहिजे, तर आपण भारतात करू शकतो. ओके, तर मग मी तुम्हाला maybe next time what I will do is की I talk little bit about America, की अमेरिकेमध्ये कसं काय चालतं सरकार किंवा America एकंदरीत देश काय आहे. Maybe next time that's what I will talk about it. All right, चला, nice talking to you. Talk to you next week. Bye.